कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या दैवज्ञ बोर्डिंग समोरील शिवांश सेल अँड सर्व्हिसेसमध्ये खास हिवाळा आणि नूतन वर्षानिमित्त विशेष ऑफर सुरू आहे. सत्तावीस ते एकतीस डिसेंबरपर्यंत शिवांश सेलमध्ये विविध वस्तूंवर पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. ग्राहकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे.
हिवाळ्याच्या दिवसात पाणी गरम होण्यासाठी वेळ लागतो. अशावेळी N C B water heater पाणी गरम करण्याचं काम अवघ्या दहा सेकंदात करतो. पावसाळा आणि थंडीच्या दिवसात येणारं गढूळ पाणी आणि त्यातून होणाऱ्या जंतू संसर्गामुळे अनेकांना आजाराचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर दैवज्ञ बोर्डिंग समोरील राधा गोविंद प्लाझामध्ये असलेल्या शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसनं विविध प्रकारचे वॉटर हीटर उपलब्ध केलेत. हिवाळा आणि नूतन वर्षानिमित्त सत्तावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत शिवांशकडून विशेष ऑफर सुरू झाली आहे. त्यामध्ये ॲस्टेक नेक्स्ट कंपनीचा दोन हजार नऊशे नव्वद रुपयांचा गीझर एक हजार चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये मिळेल. एका युनिटमध्ये पासष्ट ते शंभर लिटर गरम पाणी, इम्पोर्टेड हीट प्रूफ बॉडी, वीज बचतीसाठी इनबिल्ट पॉवर सेवर, शंभर टक्के शॉक प्रूफ आणि junk proof, I S I प्रमाणित थर्मोस्टेट आणि एलिमेंट कॉईल अशा सुविधा या गीझरमध्ये आहेत. इतर गॅस किंवा इलेक्ट्रिक गीझरपेक्षा हा गीझर स्वस्त पडतो. शिवाय प्लंबिंग आणि फिटिंगची गरज नसते. नळ, विहीर, बोअर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी चालणारा हा गीझर किचन, बाथरूमसह कुठेही वापरता येईल. N C B water heater आता दोन हजार दोनशे नव्वद रुपयांना उपलब्ध आहे. तर सात स्टेजचा यू एफ वॉटर प्युरिफायर सहा हजार ऐवजी दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना मिळेल. आठ स्टेजचा V V plus U F water purifier नऊ हजार ऐवजी चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध आहे. तर चौदा स्टेजचा R O plus U V active copper water purifier पाच हजार नऊशे नव्याण्णव आणि सोळा हजाराचा U V plus U F active copper water purifier आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध आहे. हिवाळा आणि नववर्षानिमित्त सत्तावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत शिवांश सेल्समध्ये ग्राहकांसाठी पन्नास टक्के सवलत देणारी खास ऑफर सुरू आहे. ग्राहकांनी या ऑफरचा लाभ घ्यावा. ग्राहकांनी अठ्ठ्याण्णव साठ चोवीस शून्य सहा अठरा या क्रमांकावर संपर्क करावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे.